नमस्कार मित्रांनो, मी विवेक. आम्ही शहरात राहतो. माझ्या घरी आई, बाबा, मी आणि माझी एक लहान बहीण राहते. बाबा जॉब करतात, आई घरीच असते आणि लहानपणी शिकत आहे. माझे आता शिक्षण पूर्ण झाले होते. आमचे गावात भरपूर शेती होती. अगोदर माझे आजोबा तसेच बाबा गावातच राहायचे, पण बाबांना नोकरी लागल्यामुळे बाबा शहरात आले आणि आम्ही त्या शेती दुसऱ्यांना करायला दिली होती आणि त्या बदल्यात आम्ही त्यांना पैसे आणि राहायला घर दिले होते. आम्ही तिथे दरवर्षी जातो आणि जे काही उत्पन्न होईल ते विकून त्याचे पैसे घेऊन यायचे. एकदा बाबांना गावातून कॉल आला आणि त्यांना बोलावले. रात्री बाबा म्हणाले, यावर्षी माझे काही जाणे होणार नाही, कारण माझी तब्येत बरोबर नसते, तसेच मला आजकाल जास्त थंडी सहन होत नाही, म्हणून यावर्षी तू जाऊन ये. तसा मी घरीच होतो, म्हणून मी बाबांना ठीक आहे यावर्षी मी जातो म्हणालो. काही दिवसांनी गावासाठी निघालो. आम्ही ज्यांना शेती करायला दिली होती ते नवरा बायको होते आणि दोघांचे वय मीडियम होते. तसेच त्यांना एक छोटा मुलगा होता. तिथे जे राहत होते त्याचे नाव सुधाकर होते आणि त्याच्या बायकोचे नाव सरिता होते. सरिता पाहायला साधारण पण पर्सनॅलिटी फारच छान होती. माझे काही वर्षा अगोदर तिच्यासोबत भेट झाली होती, पण आता बाबा जात असल्यामुळे याच वर्षी तिची भेट झाली. ती अगोदरपेक्षा आता अजूनच छान दिसत होती. आमचे घर तीन खोल्याचे होते, पण यांनी एका खोलीत पूर्ण सामान ठेवले आणि दोन खोलीत ते राहू लागले होते. खोल्या मोठ्या होत्या, पण आता मला पण त्यांच्यासोबतच राहावे लागत असे. पण आमच्याकडे काम करणारा सुधाकर हा एक नंबरचा दारुडा होता. मला अगोदर माहित नव्हते, पण तो रोज काम झाल्यावर संध्याकाळी दारू प्यायचा आणि मला दारू पिणारे लोक आवडत नव्हते. मी पहिल्या दिवशी तिथे पोहोचलो तेव्हा सरिताने फारच छान जेवण बनवले होते. मी जेवण झाल्यानंतर तिला म्हणालो, तुम्ही फार छान जेवण बनवले आहे. तुमच्या हातचे जेवण करून मला असे वाटत आहे की मी माझ्या घरचेच जेवण करत आहे. तर ती हसून म्हणाली, आता तुम्हाला रोजच माझ्या हातचे जेवण करायचे आहे. मी पण हसून तिला म्हणालो, मला तर नेहमीच असे जेवण आवडेल. आता मी झोपायच्या तयारीत होतो, कारण प्रवासामुळे मला थकवा वाटत होता, म्हणून मी जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही शेतात गेलो. ते दोघे काम करत होते आणि मी त्याच्या मुलासोबत खेळत होतो. आता असेच दोन तीन दिवस गेले, पण एके रात्री असे घडले की ते पाहून मला फारच वेगळे वाटू लागले. मी रात्री झोपून होतो. माझा बेड एका दिशेने होता आणि त्याचा बेड थोड्या दूर बाजूला होता. रात्री झोपायच्या वेळेस एक छोटा लाईट सुरू असायचा. त्या दिवशी मी झोपून होतो आणि अचानक मला माझ्या अंगावर कोणीतरी हात पाय ठेवल्यासारखे वाटले आणि बघतो तर माझ्या बाजूला लहान मुलगा झोपला होता. आता माझी झोप उघडली आणि तिकडे नजर फिरवली तर मी अचंबित झालो. तो तिच्यावर आणि ती म्हणत होती ते बाजूला झोपले आहे, उठतील, पण तो काही ऐकायला तयार नव्हता आणि त्याचे दारू पिल्याने त्याला कशाचे भान पण नव्हते.
माझ्या डोळ्यांना ते सर्व दृश्य दिसत होते. तो फार करण्यात लागला होता आणि कमी वेळातच शांत पण झाला, तसेच झोपी गेला. पण तिला आता काहीतरी होऊ लागले आणि ती आपले प्रयत्न करत असून आपल्या नवऱ्याकडे बघत होती. पण तिची अवस्था फारच वेगळी झाली असून तिला आता काहीतरी निर्माण होत होते. ते बघून माझे पण हाल बेकार होऊ लागले आणि मी उठलो. मी उठताच ती माझ्याकडे बघू लागली आणि स्वतःला आवरू लागली. मी तिच्याकडे बघत होतो आणि उठून मी बाहेर वॉशरूम मध्ये गेलो. मी आलो तर ती अंगावर घेऊन झोपली होती, पण ती झोपली नसून फक्त झोपायचे नाटक करत होती. आता मी पण काही वेळाने झोपलो. सकाळी उठलो तेव्हा ती माझ्या नजरेत नजर पण मिळवत नव्हती. कदाचित तिला कालच्या गोष्टीमुळे वाईट वाटत असेल. ती शेतात जायच्या अगोदर तिचा नवरा कुठेतरी गेला आणि मी त्याच्या मुलाबरोबर खेळत होतो. ती माझ्याकडे आली आणि मला सॉरी म्हणू लागली. ती माझ्याकडे पाहत सुद्धा नव्हती. मी तिला म्हणालो, तुम्ही सॉरी म्हणू नका, कारण मी सर्व बघितले आहे. तुम्ही नाही म्हणताना सुद्धा तो ऐकायला तयार नव्हता. आता कसा वागत होता मला सर्व समजले आहे. तसेच मी तिला म्हणालो, तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तर ती विचारा म्हणाली. मी तिला बोललो, हा नेहमी तुमच्या सोबत असाच करतो का आणि तुम्हाला समाधान न देता झोपून जातो? तर ती माझ्याकडे बघू लागली. अगोदरच काहीच बोलली नाही, पण काही वेळाने म्हणाली, हो, यांचे रोजचे असेच आहे, म्हणून मी काल तसे करत होते. मी नंतर तिला म्हणालो, म्हणजे तुम्हाला तो काहीच समाधान देत नाही? तर तिने मान हलवून हो म्हणाली. नंतर मी तिला म्हणालो, केव्हापासून तुम्ही असेच राहत आहात? तर म्हणाली, फार दिवसांपासून, कारण अगोदर सुट्टीच्या दिवशी दारू पित होते, पण आता रोजच पितात आणि कधी कधी जास्त होते, त्यामुळे त्यांना कशाचे भान राहत नाही आणि म्हणून मला तसे करावे लागते. मी तिच्याकडे बघत होतो आणि ती सुद्धा माझ्याकडे बघून बोलत होती. पण त्या दिवशी नंतर माझे विचार तिच्याबद्दल बदलून गेले होते, कारण मी पण आपल्या वयात होतो आणि मला पण भावना होत्या. आणि आता मी तिच्याकडे नेहमी बघायचो. असे करताना तिला पण माझे बघणे समजून आले होते, पण ते काहीच बोलत नव्हती. तसेच मी पण याबद्दल तिला बोलू शकत नव्हतो. आणि दोन दिवसांनी परत तेच घटना घडली. तो काही वेळ आपल्या कामात व्यस्त राहायला आणि पटकनच आराम करू लागला. त्यानंतर ती त्याच अवस्थेत स्वतःला शांत करू लागली, पण तिचे लक्ष माझ्याकडे नव्हते आणि मी तिच्याकडे बघत होतो. आणि अचानक तिचे लक्ष माझ्याकडे गेले आणि ती माझ्याकडे बघू लागली. पण आज वातावरण वेगळे झाले होते. तसेच मला तिच्या या अवस्थेवरून कळून आले होते की तिला माझी आवश्यकता आहे. नंतर मी उठलो आणि बाहेर जाऊन आलो, पण आता ती माझ्याकडे बघत होती आणि जणू तिला असे वाटत होते की मी तिच्याकडे यावे. माझ्या मनात पण आता अनेक भावना निर्माण झाल्या होत्या. पण त्याच वेळेस मुलाच्या रडण्याचा आवाज आला आणि ती मुलाला घ्यायला माझ्याकडे आली.
ती माझ्याकडे आली तेव्हा मी तिच्याकडे बघत होतो आणि ती पण माझ्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात प्रेमाचे भूक दिसून येत होती. आता मला पण काही सहन होत नव्हते, तर मी तिला म्हणालो, मी काही मदत करू का? तर ती एक स्माईल देऊन आणि नवऱ्याकडे इशारा करून नाही म्हणाली. पण दुसऱ्या दिवशी ती काम करत असताना मी तिच्याकडे गेलो आणि तिला म्हणालो, काल तुम्ही मला बोलवत होते ना? तर ती म्हणाली, त्यावेळेस माझी अवस्था अशी होती की मलाच काही कळत नव्हते, पण मला वाटले की तुम्ही झोपले आहे. मग तुमच्याकडे बघितले तेव्हा तुम्ही माझ्याकडे बघत होते, तेव्हा मला काहीतरी हवे आहे असे वाटले. आता मी तिची खोड काढून म्हणालो, तर मला आवाज का बर नाही दिला? तर ती हसून म्हणाली, यात आवाज काय द्यायचा, तुम्हाला सर्व समजले होते. त्या दिवशी मी शेतीचे काढलेले पीक विकले आणि संध्याकाळी त्याला पैसे दिले. तसेच बाहेरून चांगले जेवणासाठी वस्तू पण घेऊन आलो. नंतर तिला म्हणालो, हे घ्या आणि आज काहीतरी स्पेशल बनवा. तर तिने पण हसून वस्तू घेतले आणि बनवते बोलली. नंतर संध्याकाळी आज तो फारच दारू पिऊन आला होता, कारण त्याला पैसे दिल्यामुळे नेहमीपेक्षा आज जास्त त्याने दारू घेतली होती. रात्री आम्ही जेवण केले आणि तो झोपी गेला. जेवण फार छान झाले होते. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला म्हणालो, तुमचा हात दाखवा. आणि मी हात आणि म्हणालो, काय जादू आहे या हातात माहीत नाही, तुम्ही फारच छान जेवण बनवता. ती हसून म्हणाली, हो ना, माझ्या हातात जादूच आहे. आणि ती कामे आवरू लागली. तो आणि लहान मुलगा झोपले होते. मी पण आपल्या ठिकाणी लेटून होतो. मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. पण रात्री मला उठवण्याचा आवाज आला आणि बघतो तर ती माझ्या समोर होती. तसेच सर्वत्र अंधार पसरला होता. असे वाटत होते की लाईट गेली आहे. पण मला समजून आले की तिनेच लाईट बंद केला आहे. आणि आम्ही वेळ न गमावता आपल्या गोष्टीत रमू लागलो. आम्ही लवकरच सर्व काढले आणि आता आम्ही दोघे तसेच होतो. आम्ही हळूहळू सावकाश त्या गोष्टीचा आनंद घेऊ लागलो. मला तर फारच आनंद येत होता, कारण मी जे दुरून डोळ्याने बघत होतो ते आज माझ्याजवळ होते. मला तिची भूक माहीत होती, म्हणून मी ती भूक फार चांगल्या प्रकारे मिटवण्याचा प्रयत्न करू लागलो आणि माझ्या प्रयत्नात ती पुरेपूर साथ देऊ लागली. मी माझ्या प्रयत्नात फार दूरवर चाललो होतो आणि त्यामुळे तिला आनंद येऊ लागला होता. मी अजून जास्त गतीने आपले प्रेम व्यक्त करत होतो आणि माझ्या प्रयत्नांत ती पण प्रतिसाद देत होती. तसेच तिला फारच छान वाटू लागले होते आणि तिच्या चेहऱ्यावर आज त्या गोष्टी चांगल्या प्रकारे मिळाल्यामुळे खुशी दिसून येत होती. आम्ही पूर्णपणे एक झालो होतो आणि त्यामुळे आम्हाला समाधान मिळत होते. पण आज ती वेगळे होण्यास तयार नव्हती आणि मी पण तिला भरपूर आनंद दिला होता. आता वेळ थोडी जास्त झाली होती, पण आम्ही काही ऐकायला तयार नव्हतो. पण कालांतराने आम्हाला शांत राहावे लागले आणि ती आपल्या ठिकाणी आराम करू लागली. ती जाताना मला म्हणाली, फार दिवसानंतर आज मला मनासारख्या गोष्टी मिळाल्या.
सकाळी उठलो तेव्हा वातावरण पूर्ण बदलले होते, पण तिच्या चेहऱ्यावर फारच खुशी दिसत होती. त्यानंतर मी तिला वेळ मिळेल तेव्हा खुशी देत होतो आणि ती पण त्या खुशीमुळे खुश होती. नंतर मी काही दिवस राहून तिथून निघून आलो. मी जाताना तिला काही पैसे पण दिले. आता मी अधूनमधून गावात येत असतो आणि मी आल्यामुळे तिला फार खुशी होत असते. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.